आपण पाहतात मांजरा नदी. मांजरा नदीला एवढं पूर आलेला आहे, खूपसं पाहण्यासारखं आहे. बरेचसे गावाचे म्हशी ढोरं, खूपसे शेतकऱ्यांचे अवजारं खूप वाहून गेलेले आहेत. आपण पाहत आहात. हे पहा, आज जवळजवळ हा पाणी आपल्याला दिसत आहे. हा एवढं पाणी आलेलं आहे, एकदम प्रत्येक गावालगत झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांचे पूर्ण जे नदीच्या काठावर शेती होते ते अगदी वाहून गेलेले आहेत. सर्व पीक उद्ध्वस्त झालेले आहे. आज तोंडावर आलेले पीक, मुगाचे पीक आता लगेच अवघ्या 2-4 दिवसामध्ये काढणी होती, ते पूर्ण संपून गेलेले आहे. सोयाबीन तर गेलेलेच आहे, तसेच उडीद असो, सोयाबीन असो, मूग असो, हे जे पिकं होते शेतकऱ्याचा एक थारा गेलेला आहे. आज हजारो एकर जमीन ह्या पावसाच्या पाण्यामुळं उद्ध्वस्त, नदीकाठीच्या किनाऱ्या जे असलेले आहेत सर्व शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकरी ताळमेळ करत आहेत, तळमळ करत आहेत. आपण पाहू शकता हा पाणी जवळजवळ अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये पसरलेला आहे. ही सगरोळी येथील नगरीतील गाव बाजूची मन्याड नदी आहे. आपण जवळजवळ हा 3 किलोमीटरचा पात्र आहे. हा पात्र भरभरून वाहत आहे. आपण साईडच्या किनाऱ्यावरून पाहत आहात. आज सगरोळी ते मंदरणा जवळजवळ 3 किलोमीटर अंतर आहे. आपण मंधरणाच्या कोपरा कोण्या कोण्यापर्यंत पाहत आहोत, तिथपर्यंत आपणास पाणी पाणी दिसत आहे. खूपसं पाणी झालेलं आहे. शेतकरी सैराभरा परेशान आहेत. गावालगत येऊन थांबलेला आहे पाऊस. आज सर्व पाणी हे केवळ डॅममधून सोडलेले आहे असं सांगण्यात येत आहे. अचानक पाणी सोडल्यामुळं हा परिसरात सैरावट होत आहे. शेकडो गुरेढोरे जे गावालगत त्यांचे शेड होते, शेड वाहून गेलेले आहेत.
पुलाहून पाणी जात आहे. हा एवढा मोठा पाऊस पाणी सगळीकडे पसरलेले आहे. आपण पाहू शकता हा दृश्य हे सगरोळी नगरीतील मन्याड नदीचे आपण चित्रीकरण पाहत आहात. गावालगत असलेच लगेच गावाच्या तळाशी एकदम येथे एक मंदिर आहे, महालक्ष्मी देवी. ह्या देवीच्या मंदिराजवळ पाऊस आलेला आहे. आपण पाहू शकता गावाच्या लगेच थोडं जर पाऊस पाण्याची पातळी जर वाढली तर आपणास लगेच सगरोळी गावाच्या प्रत्येकाच्या घराजवळ येण्याची शक्यता होती. हे पातळी आता थोडी थोडी कमी होण्याच्या मार्गावर आहे. आज सकाळपासून 10 फूट पाणी उतरलेले आहे. सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. आपण पाहता हा समोरील मंदरणा गाव आहे. खूप लांब आहे, 3 किलोमीटर अंतरावर पूर्ण पाणी पसरलेलं आहे. आपण पाहू शकता. हे पहा, कुठपर्यंतही पहा पाणी दिसत आहे तुम्हाला. पाणी पाणी पाणी. हा महापूर म्हणजे 6/10/1983ला जो महापूर झालेला होता त्यापेक्षा 50%च आहे, पण पण भीतीमय होऊन शेतकऱ्यांसाठी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण पाहत आहात Petekar संग्राम चॅनल यूट्यूब. धन्यवाद. हा जो खांब दिसत आहे, इलेक्ट्रिक खांब मध्ये बुडलेला आहे. हे नदी किनारी आहे, त्यामुळं इलेक्ट्रिसिटीसुद्धा उघडझाप करत आहे. हे पहा, आपण पाहतात इलेक्ट्रिकचे खांब अगदी पाण्यामध्ये आहे. पब्लिक कुतूहलानं पाहत आहे. आपण आतापर्यंत पाहत आलात, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपणास नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला आमचा उत्साह वाढेल. धन्यवाद. Petekar संग्राम यूट्यूब चॅनल. धन्यवाद.